Andheri वर्सावामधून एक धक्कादायक माहिती समोर येते. मुंबईतील न्यू इंडिया कॉपरेटिव्ह बँकेवर आरबीआय कडून निर्बंध, ठेवीदारांना ठेवी काढण्यास मनाई. आज सकाळपासून वर्सावा न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेबाहेर तसेच इतर शाखेत सकाळपासून खातेधारकांची मोठी गर्दी पाहण्यासाठी मिळाली. जागृत महाराष्ट्राच्या या आज विशेष रिपोर्टमध्ये आपण जाणून घेणार आहोत. गेल्या पाच वर्षात झालेल्या सहकारी बँकांमध्ये एकट्या महाराष्ट्राचा वाटा चौदा बँकांसह सर्वाधिक अधिक होता. इतर सात मोठ्या बँकांमध्ये विलीन किंवा एकत्रीकरण करण्यात आले आहे. गत पाच वर्षात देशातील सव्वीस सहकारी बँका बंद पडल्या तर एकूण बेचाळीस सहकारी बँका इतर बँकांमध्ये विलीन करण्यात आल्या. या बेचाळीस पैकी महाराष्ट्राचा वाटा सात इतका होता. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने त्या बँकांचे परवाने रद्द केले, त्यांचे इतर बँकांमध्ये विलिनीकरण केले. दोन हजार एकवीस मध्ये पंधराशे एकतीस नागरी सहकारी बँका आणि सत्त्याण्णव हजार सहा ग्रामीण सहकारी बँका कार्यरत असल्याने हा आकडा कमी मानला जातो. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडील डेटा सांगतो की नागरी सहकारी बँकांना आर्थिक वर्ष दोन हजार एकोणीस मधील तीन हजार पाचशे चौवेचाळीस कोटीच्या नफ्याच्या तुलनेत अधिक वर्ष दोन हजार वीस मध्ये चार हजार आठशे कोटीचे संचयी नुकसान झाले आहे. मुख्यतः उच्च एन पी ए आणि कमी गुंतवणुकीमुळे बंद पडलेल्या सर्वाधिक बँका या महाराष्ट्र आणि केरळातील आहेत. या राज्यात बंद पडलेल्या सव्वीस पैकी दोन बँका गोव्यातील आहेत. Jagrut Maharashtra news, Mumbai.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.